इडली सांबर म्हटलं की घरातील लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सगळ्यांच्या आवडीचा विषय. तर मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी मऊ आणि लुसलुशीत इडली कशी बनवायची आणि त्यासोबतच त्यासाठी लागणारं इडलीचं स्पॉन्जी आणि जाळीदार पीठ कसं तयार करायचं याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला चार वाट्या तांदूळ घ्यायचे आहेत. मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि सात तासांसाठी भिजत घालायचे आहेत. त्याचसोबत आपल्याला एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चमचा मेथी आपण घेणार आहोत. आता ही उडदाची डाळ आपल्याला एकाच वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही उडदाची डाळसुद्धा आपण सात तासांसाठी भिजत घालणार आहोत. सात ते आठ तासानंतर आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. या पोह्यांमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक मिनिटापर्यंत ते ठेवायचं आहे. त्यानंतर यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून आपल्याला हे पोहे पाच मिनिटापर्यंत तसेच भिजू द्यायचे आहेत. तसंच आपले तांदूळ देखील व्यवस्थितपणे भिजलेले आहेत. आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपली उडदाची डाळ देखील अगदी व्यवस्थितपणे भिजल्या गेलेली आहे. आता यामधलं पाणी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हेच पाणी आपण डाळ तांदळाचं मिश्रण दळण्यासाठी वापरणार आहोत. तांदळामधलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता ही भिजलेली डाळ आपण तांदळामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यासोबतच आपण जे पोहे भिजवलेले होते ते सुद्धा आपल्याला तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थितपणे मी एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत. आता या सर्वांची आपल्याला एक व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इडलीचं सगळं पीठ दळून घेतलेलं आहे आणि आपल्याला याप्रमाणे पिठाची कन्सिस्टन्सी आता ठेवायची आहे. इडलीसाठी पीठ अगदी पातळही नको आणि अगदी घट्टही नको, अगदी मध्यम कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता डब्याचं झाकण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि हा डबा आपल्याला एका कपड्याने पॅक करून आठ ते दहा तासांसाठी धक्का लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आठ ते दहा तासानंतर तुम्ही बघू शकता आपल्या इडलीचं अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार असं पीठ तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा सोडा आणि इनो वापरलेला नाही आणि तरी देखील हे पीठ इतकं फुलून आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा मीठ घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने इडलीचं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. अगदी पीठ पातळ केलं तर इडल्या ह्या चपट्या होतात. आता आपण इडली पात्राला प्रॉपर तेल लावून घेणार आहोत. इडली पात्राला जर व्यवस्थितपणे तेल लावलेलं नसेल तर इडल्या ह्या काढताना तुटतात आणि जर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे तेल लावलं तर इडल्या अगदी सहजपणे निघून येतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व इडलीचे भांडे तयार करून घेतलेले आहेत आणि आता इडली पात्रात खाली पाणी टाकून आपल्याला सर्व इडलीचे भांडे लावून घ्यायचे आहेत. आता ही इडली आपल्याला दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर वाफू द्यायची आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला इडलीचं भांडं थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच इडल्या काढायच्या आहे, कारण तुम्ही जर अगदी गरम गरम इडल्या काढायला जाल तर त्या तुटायला सुरुवात होते आणि अगदी हलकं थंड होऊ दिलं दोन ते तीन मिनिटापर्यंत तर इडल्या अगदी सहजपणे निघून येतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या अगदी सहजपणे निघून येत आहेत आणि त्या अगदी जाळीदार आणि स्पॉन्जीसुद्धा झालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही इडलीचं टेक्स्चर बघू शकता, अगदी स्पॉन्जी आणि कापसासारखी इडली आपली तयार झालेली आहे. तर मित्रांनो, या स्पेशल ट्रिकने तुम्ही सुद्धा अशी स्पॉन्जी आणि जाळीदार इडली घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.